आपण बघत आहोत लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं हे आंबेडकर स्मारक आणि या संपूर्ण आंबेडकर स्मारकामधील हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. आणि या स्मारकामध्ये आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी भेट देताना आपण बघत आहोत.
आपल्या नेत्यांचं मग आत्महत्या करायला पाहिजे.
बघा इकडं, सगळं बघा इकडं.
बाबासाहेबचं संविधान घेऊन येतो.
बघा इकडे सगळे.
आता पाहू पुढं कोणते कोणते.
बहन मायावती यांनी या ठिकाणी या स्मारकामध्ये भव्य दिव्य हत्तींची लाईन या ठिकाणी उभी केलेली आहे. आता आपण आलो आंबेडकर गॅलरी बघण्यासाठी. त्या पुतळ्याजवळ उभे राहा.
हो. <laughs> लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेल्या आंबेडकर स्मारकामध्ये ही आंबेडकर गॅल गॅलरी, महापुरुषांची गॅलरी बनवलेली आहे. या गॅलरीमध्ये सुरुवातीलाच गुरु नारायणा गुरु यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. या पुतळ्याला सर्वांनी अभिवादन केलेलं आहे आणि पुतळ्यासमोर सर्वजण या ठिकाणी ग्रुप फोटो घेत आहेत. श्री नारायणा गुरु यांनी बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी चळवळीचं काम केलेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी जे कार्य केलेलं, त्याच पद्धतीने श्री नारायणा गुरु यांनी बहुजनांच्या चळवळीसाठी काम केलेलं आहे. आणि म्हणून बहन मायावती यांनी त्यांचा हा पूर्णाकृती पुतळा या आंबेडकर गॅलरीमध्ये, महापुरुषांच्या गॅलरीमध्ये श्री नारायणा गुरु यांचा हा पूर्णाकृती पुतळा स्थापित केलेला आहे. या ठिकाणी आपल्या बुद्धभूमी मावसाळा निघालेल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे, अभिवादन केलेलं आहे. म्हणा साधू साधू साधू. हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आपल्याला दिसत आहेत. गेल्या पंधरा फेब्रुवारीपासून सतत बौद्ध धम्मातील सर्व धार्मिक ठिकाणांना भेट देऊन आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर सव्वीस सव्वीस फेब्रुवारी रोजी आज आपण लखनौ या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. त्याच पद्धतीने या आंबेडकर महापुरुषांच्या गॅलरीमध्ये आपण सुरुवातीला श्री नारायण गुरु यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. यानंतर या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आपण बघत आहोत लखनौ येथील आंबेडकर स्मारक. या आंबेडकर स्मारकामध्ये महापुरुषांची बहन मायावती यांनी एक गॅलरी बनवलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले हे शिक्षणाचे जनक, मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये त्यांनी काढून बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी महात्मा फुलेंनी चळवळ राबवली. आपल्या स्वतःचा हौद गोरगरिबांसाठी पाण्याचा हौद खुला करून दिला. असे क्रांतीवीर क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. या पूर्णाकृती पुतळ्याला आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी सर्वांनी अभिवादन केलेलं आपण बघत आहोत. त्याच पद्धतीने या लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेल्या महापुरुषांची आंबेडकर गॅलरी बनवली. यामध्ये आपण सुरुवातीला श्री गुरु नारायणा यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं आणि यानंतर छत्रपती शाहू महाराज यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून या ठिकाणी या सर्व महापुरुषांना अभिवादन करत आहेत. हा पूर्णाकृती पुतळा जे आपण बघत आहोत हे छत्रपती शाहू महाराज ज्यांनी बहुजनांसाठी फार मोठं चळवळीचं काम केलं, शिक्षणामध्ये आरक्षण दिलं, शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले, असे छत्रपती शाहू महाराज यांना आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी अभिवादन करताना दिसत आहेत. आपण बघत आहोत. हे सर्व आपण धम्मसहलीतील उपासक आपण बघत आहोत. त्याच पद्धतीने या महामानवांच्या गॅलरीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बहन मायावती यांनी स्थापित केलेला आहे. या पुतळ्याला सुद्धा आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. प्रिय सज्जनांनो, आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास, ही जर खऱ्या अर्थानं कोणाची पुण्याई असेल तर ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि म्हणून या संपूर्ण देशाला ज्यांनी घटना बहाल करून दिली, अशी घटना हातामध्ये घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बहन मायावती यांनी या महापुरुषांच्या गॅलरीमध्ये या ठिकाणी स्थापित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एवढं मोठं स्मारक बहन मायावती यांनी बनवलेलं आहे. हे अप्रतिम न भूतो न भविष्यती हे कार्य मा बहन मायावती यांनी केलेलं आहे. म्हणतात ना, सत्तेशिवाय शहाणपण नाही. बहन मायावती ह्या तीन ते तीन वेळेस मुख्यमंत्री झाल्या आणि मुख्यमंत्री पदाचा फायदा घेऊन बहन मायावती यांनी एवढं मोठं स्मारक बनवलेलं आहे. केवळ एवढं स्मारकच नव्हे तर आज या उत्तर प्रदेशामध्ये बहन मायावती यांनी फार मोठं अप्रतिम कार्य केलेलं आहे. आणि म्हणून हे आंबेडकर स्मारक बघत असताना या महापुरुषांच्या गॅलरीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याला आपण धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आपण बघत आहोत धम्मसहलीतील सर्व उपासक. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण लखनौ येथील आंबेडकर स्मारकाला भेट देत असताना महापुरुषांची आंबेडकर गॅलरी बहन मायावती यांनी बनवलेली आपण त्यामध्ये सुरुवातीला गुरु नारायणा यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला आपण सर्वांनी अभिवादन केलं. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सर्वांनी अभिवादन केलं. आणि हा जो पुतळा आपण बघत आहोत हे माननीय कांशीराम साहेबांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बहन मायावती यांनी स्थापित केलेला आहे. माननीय कांशीराम साहेबांनी अगदी ग्रासरूटवर चळवळीचं काम केलेलं आहे. बाबासाहेबांनी सुरुवातीला आपल्या समाजाला सांगितलं होतं की जा, तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात तुम्हाला बनायची आहे. खऱ्या अर्थानं तेव्हा तर आपल्या समाजाकडे घरंसुद्धा नव्हते, कुडाचे ताटव्याचे घरं होते. तरीही बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जा आणि तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. हा बाबासाहेबांचा मूल मंत्र मनाशी खुणगाट बांधून माननीय कांशीराम साहेबांनी अगदी खेड्याखेड्यामध्ये मोठ साध्या सायकलवरती ग्रासरूटवर काम करून अहोरात्र रात्रंदिवस मेहनत करून या उत्तर प्रदेशामध्ये आपली स्वतःची शासनकर्ती जमात बनवली. बहन मायावती यांना तीन वेळेस मुख्यमंत्री बनवलं. ही माननीय कांशीराम साहेबांची देण आहे आणि त्यांच्यामुळेच हे या उत्तर प्रदेशामध्ये बहन मायावती एवढं मोठं काम करू शकल्या. ह्या माननीय कांशीराम साहेबांचा फार मोठं चळवळीला योगदान आहे आणि त्यांचे उपकार म्हणून बहन मायावती यांनी माननीय कांशीराम साहेबांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा या महापुरुषांच्या गॅलरीमध्ये स्थापित केलेला आहे. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी माननीय कांशीराम साहेबांना यासुद्धा या ठिकाणी अभिवादन केलेले आपण बघत आहोत. बहन मायावती यांनी बनवलेले माननीय कांशीराम साहेबांचा हा पूर्णाकृती पुतळा आणि या पुतळ्याला अभिवादन करताना आपले धम्मसहलीतील सर्व उपासक. गेल्या पंधरा फेब्रुवारीपासून बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील हे सर्व उपासक आपण बघत आहोत. आज ऐतिहासिक लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेल्या या आंबेडकर स्मारकाला भेट देताना आपण बघत आहोत. आणि या महापुरुषांच्या गॅलरीमध्ये बहन मायावती यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आपण बघत आहोत. बहन मायावती यांचा हा पूर्णाकृती पुतळा या गॅलरीमध्ये स्थापित केलेला आहे. लखनौ येथील आंबेडकर स्मारकामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या आंबेडकर महापुरुषांच्या गॅलरीमध्ये सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून या ठिकाणी शेवटी बहन मायावती यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ या ठिकाणी सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या आंबेडकर स्मारकाचे निर्मात्या बहन मायावती यांचा फार मोठं अप्रतिम कार्य, तीन वेळेस मुख्यमंत्री राहून समाज चळवळीचं काम फार मोठं जोमाने केलेलं आहे. मायावती बहन मायावती यांच्या कार्याला अजिबात तोड नाही. न भूतो न भविष्यती बहन मायावती यांनी केलेल्या कार्याला आज आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक भेट देताना आपण बघत आहोत. हे सर्व ग्रुप आपल्या धम्मसहलीतील महिला मंडळ आणि उपासक उपासिका दिसत आहेत आपण बघत आहोत. आज संपूर्ण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक परिवर्तन गॅलरीला भेट देऊन आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता बाहेर निघालेले आहेत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी स्थापित केलेला आहे. पुतळ्याला अभिवादन करताना आपले उपासक वरती पोहोचलेले आहेत. बहन मायावती यांनी या आंबेडकर स्मारकामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीने हत्ती या ठिकाणी स्थापित केलेले आहेत, आपण बघत आहोत. तथागत भगवान बुद्ध यांची ही पूर्णाकृती पुतळे मूर्ती, चारही दिशेला चार मूर्त्या आपल्याला पाहावयास मिळतात. हा या अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि। स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि।
वीरमणि सिक्खापदं
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
वादा वीरमणि सिक्खापदं.
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हा. लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं हे आंबेडकर स्मारक आपण बघत आहोत. अतिशय सुंदर हा परिसर. या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक गेल्या दोन तासापासून आंबेडकर स्मारक या ठिकाणी बघत आहेत. बहन मायावती यांनी बनवलेलं हे आंबेडकर स्मारक लखनौ येथील आपण धम्मसहलीतील उपासक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बघण्यासाठी आलेले आहेत.